नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
हा ना.
जय मार्कंडे. श्री मार्कंडे सोलापूर सहकार रुग्णालय आणि संशोधन केंद्र सोलापूर तसेच पद्मशाली युवक संघटनेचे वतीने आज मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आपण आरोग्य महाशिबिर आयोजित केलेले आहे. आज या घरकुलमध्ये गरीब कामगार व विडी कामगार तसेच सर्व नागरिक या ठिकाणी आपल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये उत्सु उत्स्फूर्तपणे सहभाग होत आहेत. तसेच महाआरोग्य शिबिर पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आज संस्थेचे अध्यक्ष श्री शेखर कटकम साहेब, तसेच बोमडाल साहेब कोटा, तसेच माजी प्रेसिडेंट राकेश पुंजाल, तसेच सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन आपल्या समाजाच्या प्रबोधनासाठी व मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आज एक चांगला उपक्रम श्री आपले पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या त्यांचे अत्यंत आभारी आहे. तसेच समाजकार्यासाठी ते नेहमी धडपड करत असतात. असेच आपल्या पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी सर्व मन मना तन धनाने या शिबिरास.
आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने श्री मार्कंडे सोलापूर सहकारी आणि संशोधन केंद्र निमित्त यांच्या वतीने आम्ही मार्कंडे जन्मोत्सवानिमित्त इथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आली होती आणि या आरोग्य शिबिरात आम्हाला श्री मार्कंडे सोलापूर सरकारी रुग्णालयाचे रमेश सर विडप सर यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या महाशिबिराला चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी नागरिकांचा सुद्धा धन्यवाद मानतो.
पद्मशाली युवक संघटना व श्री मार्कंडे सहकारी रुग्णालय आयोजित मार्कंडे जन्मोत्सव निमित्त भव्य महाआरोग्य शिबिर विडी घरकुल, गोतुताई विडी घरकुल येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या शिबिरास आपण लाभ घ्यावे, अशी मी पद्मशाली युवक संघटनेतर्फे आवाहन करतो. जय हिंद, जय मार्कंडेय.